शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण आहोत केळीच्या प्लॉटमध्ये. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण बरेचसे प्लॉट हे डबल इन लाईनचे आपण पाहत आहोत. इथे तुम्ही पाहू शकता की केळीच्या दोन्ही बाजूंना आपण डबल लाईन टाकलेली आहे. आता याचं कारण आपण जाणून घेऊ, नेमकं डबल लाईन आपल्याला का टाकली पाहिजे. तर आता ज्यावेळेस आपण पाहतो की केळीच्या झाडाच्या ज्या मुळं आहेत ह्या साधारणतः या एक फुटाच्या बेडमध्ये असतात, म्हणजे ज्या काही खाणाऱ्या मुळं आहेत त्या एक फूट खोल असतात. मग आता खत आणि पाण्याचा उचल आपल्याला जर करायचा असेल तर एक साईडच आपण नळी टाकली तर मॅक्झिमम जे काही खत असेल, जे काही पाणी असेल ते एक साईडच आपल्या केळीच्या झाडाला भेटेल. पण दोन्ही साईडनं जर आपण नळी टाकली तर दोन्ही साईडनं आपल्या झाडाचं पोषण जे आहे ते चांगलं होईल आणि परिणामतः आपल्याला जे काही घडाची साईज आहे चांगली मिळेल. आता अजून एक सांगायचं झालं, सिंगल लाईनच्या बाबतीत जर विचार केला, ज्यावेळेस आपण केळीच्या झाडामध्ये सिंगल लाईन टाकतो त्यावेळेस जर तुम्ही एक ऑब्झर्वेशन आपलं असेल तर केळीच्या झाडामध्ये ज्या साईडनं आपण सिंगल लाईन टाकलेली आहे त्याच्या अपोजिट साईडनं ज्या मुळं आहेत ह्या साधारणतः ज्यावेळेस आपण तिकडे ओलावा जाऊ देतो त्यावेळेस जास्त वेळ आपल्याला ठिबक चालव जास्त वेळ जर आपण ठिबक चालवलं तर याच्यामध्ये पाणी आणि खताचा निचरा हा बेडच्या खाली होतो, म्हणजे आपण दिलेले खतं जे आहेत ते वाया जातात. अजून एक सांगायचं झालं तर ज्यावेळेस आपण एक लाईन वापरतो त्यावेळेस झाडं पडण्याचं प्रमाण हे जास्त असतं, कारण पलीकडच्या साईडनं जो काही ओलावा पाहिजे आपल्याला तो मेंटेन राहत नाही, पण आणि झाड जे आहे ते पडण्याचं प्रमाण ज्या साईडनं नळी आहे त्या साईडनं पडण्याचं प्रमाण हे जास्त होतं. तर असं न होण्यासाठी आपण जर डबल लाईन वापरली तर निश्चितपणे आपल्याला केळीमध्ये चांगली वाढ घेता येईल, चांगली घडाची साईज मिळेल आणि आपलं उत्पादन एकंदरीत तिथे वाढेल. तर अशाच माहितीसह आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.